Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कर्क राशीच्या जीवनाचा संपूर्ण प्रवास, जन्मापासून वृद्धापकाळापर्यंतच्या प्रत्येक टप्प्याचा सविस्तर अहवाल. या राशीचे लोक किती भावनिक, संवेदनशील आणि कुटुंब केंद्रित असतात हे आपण पाहणार आहोत. त्यांच्या ग्रहस्थिती, नावाचा प्रभाव, करिअर, विवाह, मातृत्व आणि 7 महत्त्वाच्या भविष्यवाण्या. सर्व काही जाणून घेतल्यावर तुम्हाला कळेल की कर्क राशी म्हणजेच हृदयस्पर्शी जीवनाचा सम्राट आहे. तर चला सुरुवात करूया आणि शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक पॉईंट तुमच्या आयुष्याशी निगडीत आहे आणि तुम्हाला देवाची कृपा अनुभवायला मिळणार आहे. 1. ग्रहस्थिती आणि नाव. मित्रांनो, कर्क राशीचा अधिपती ग्रह म्हणजेच चंद्र. म्हणूनच कर्क राशीचे लोक भावनिक, दयाळू आणि मनाने कोमल असतात. चंद्र हा मनाचा स्वामी असल्याने त्याच्या जीवनातील प्रत्येक निर्णयात भावना आणि संवेदना हेच प्रमुख असतात. गुरु आणि मंगळ हे त्यांचे शुभ ग्रह मानले जातात. त्यामुळे ज्ञान, धार्मिकता, पराक्रम आणि कौटुंबिक स्थैर्य यांचा लाभ त्यांना मिळतो. पण शनी आणि राहू हे ग्रह कधीकधी अडथळे, मानसिक गोंधळ आणि संशय निर्माण करतात. त्यामुळे त्यांना आयुष्यात चढ उतार अनुभवावे लागतात. ज्योतिषशास्त्र सांगतं की कर्क राशींची नावांची सुरुवात ही, हु, हे, हो, डा, डी, do, day, डो या अक्षरांपासून झाली तर ती व्यक्ती अधिक यशस्वी होते. या अक्षरांपासून जन्मलेली नावं त्यांच्या ग्रहदशेशी सुसंगत असतात आणि त्यांना सकारात्मक ऊर्जा देतात. म्हणजेच ग्रहस्थिती आणि नाव यांचा संगमच कर्क राशींच्या जीवनाचा पाया आहे. चंद्रदेवाची कृपा असल्याने ते भावनिक जगतात, प्रचंड समृद्ध असतात आणि ज्यांच्या नावांची सुरुवात या अक्षरांनी होते ते अधिक आकर्षक, नशीबवान आणि यशस्वी ठरतात. 2. जन्म व बालपण. मित्रांनो, कर्क राशीचा जन्म म्हणजे जणू एखाद्या प्रेमळ प्रवासाची सुरुवात असते. जन्मल्यापासूनच हे बाळ आईच्या कुशीत खूप लाडके ठरतात. चंद्र हा अधिपती ग्रह असल्याने त्यांच्या डोळ्यात बालपणापासूनच एक वेगळी चमक दिसते. आईशी असलेलं नातं अतूट आणि भावनिक असतं. त्यामुळे या राशीची मुलं आईच्या सहवासाशिवाय अस्वस्थ होतात. बालपणातच त्यांच्यात कल्पकता आणि संवेदनशीलता दिसून येते. खेळण्यातही ते कुटुंबाचं प्रतिबिंब उभं करतात. बाहुल्यांना आई बाबा, भाऊ बहीण असं मानून खेळणं हे कर्क राशींचं खास वैशिष्ट्य. ही मुलं खूप लवकर रडतात, पण तितक्याच सहजपणे हसतातही.
शिक्षक आणि घरच्यांना ते गोड बोलून लवकर जिंकतात, पण त्यांचा भावनिक स्वभाव कधीकधी त्यांना लवकर दुखावतो. बालपणात ही मुलं शांत, घरगुती आणि खूप प्रेमळ असतात. आई-वडिलांसाठी त्यांचं मन जीवापेक्षा जास्त असतं. म्हणूनच ज्योतिष सांगतात की कर्क राशीचं बालपण हे प्रेम, लाड आणि भावनिक बंधनावर उभं असतं. हाच पाया पुढे त्यांच्या संपूर्ण जीवनाचा मार्ग ठरतो. 3. शिक्षण व तारुण्य. कर्क राशीच्या आयुष्यातील शिक्षणाचा आणि तारुण्याचा काळ खूप महत्त्वाचा असतो. बालपणापासूनच या राशीची मुलं जिज्ञासू स्वभावाची असतात. पुस्तक वाचणं, चित्र काढणं, कथा कविता लिहिणं, संगीत ऐकणं यामध्ये त्यांची विशेष रुची दिसते. त्यांचा अधिपती ग्रह चंद्र असल्याने त्यांचं मन सतत भावनांनी भरलेलं असतं. त्यामुळे अभ्यासात ते कधी एकदम लक्ष देतात तर कधी भावना व कल्पनांमुळे विचलित होतात. शाळा कॉलेजमध्ये मित्रमैत्रिणींमध्ये हे नेहमी लोकप्रिय असतात, कारण त्यांचा स्वभाव मृदुभाषी, प्रेमळ आणि सहानुभूतीने भरलेला असतो. पण सहज दुखावले जाणं, भावनिक होणं हे गुण त्यांना काही वेळा मागे खेचतात. तारुण्यात प्रवेश केल्यानंतर त्यांच्या व्यक्तिमत्वात एक वेगळी चमक दिसते. प्रेमसंबंधाची चाहूलही याच काळात लागते. कर्क राशीचे तरुण तरुणी खूप निष्ठावान, एकनिष्ठ आणि मनापासून प्रेम करणारे असतात. मित्रमैत्रिणींच्या गटात ते सल्लागाराची भूमिका निभावतात, कारण त्यांना दुसऱ्यांच्या मनात डोकावण्याची कला येते. ज्योतिषशास्त्र सांगतं की या वयात जर कर्क राशीने योग्य मार्ग निवडला तर त्यांच्या करिअरचा पाया भक्कम होतो आणि पुढे आयुष्याला स्थैर्य मिळतं. 4. करिअर व आर्थिक जीवन. मित्रांनो, कर्क राशीच्या जीवनात करिअर आणि आर्थिक बाबी हा एक महत्त्वाचा टप्पा असतो. या राशीचे लोक स्वभावात भावनिक असले तरी कामात ते खूप परिश्रमी आणि निष्ठावान असतात. ज्योतिषशास्त्र सांगतं की कर्क राशीच्या व्यक्तीसाठी शिक्षण, अध्यापन, मानसशास्त्र, लेखन, कला, चित्रपट, संगीत, समाजसेवा आणि वैद्यकीय क्षेत्र विशेषतः फायदेशीर ठरतात. त्यांचा अधिपती ग्रह चंद्र असल्यामुळे ते जिथे मन आणि भावना यांची गरज असते अशा कामांमध्ये जास्त यश मिळवतात. 24 ते 28 वर्षादरम्यान त्यांना करिअरमध्ये बदल किंवा प्रगतीची संधी मिळते. 28व्या वर्षानंतर तर आर्थिक स्थैर्य मिळायला सुरुवात होते. घर, वाहन, जमीन किंवा मालमत्ता खरेदी करण्याची इच्छा या काळात पूर्ण होते. त्यांचं कुटुंबावर प्रचंड प्रेम असल्याने कमावलेलं सगळं सुखसुविधा ते घरच्यांसोबत वाटतात. होय, कधीकधी भावनिक निर्णयामुळे त्यांना आर्थिक तोटा सहन करावा लागतो, पण गुरु आणि मंगळ यांच्या शुभ दृष्टीने त्यांना पुन्हा प्रगती मिळते. कर्क राशीचं करिअर आणि अर्थविश्व हे त्यांच्या नात्यांइतकंच सुरक्षित असतं. स्थिर, प्रेमळ आणि कुटुंबकेंद्री. विवाह व कौटुंबिक जीवन. कर्क राशीचे जातक अत्यंत संवेदनशील, भावनिक आणि नात्यांना जपणारे असतात. विवाह हा त्यांच्या जीवनाचा केंद्रबिंदू ठरतो. जीवनसाथीची निवड करताना ते प्रेम, माया, आपुलकी आणि मानसिक जुळवणी याला सर्वात जास्त महत्त्व देतात. कर्क राशीच्या लोकांना आपल्या जोडीदाराबद्दल नैसर्गिक आकर्षण असते. ते कुटुंबातील सर्वांना जोडून ठेवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे घरगुती आयुष्य बहुतेक वेळा समाधानकारक राहते. लग्नानंतर कर्क राशीचे लोक आपले घर आणि संसार हाच आपला खरा जग मानतात. जोडीदारासोबत त्यांचे नाते भावनिक जवळीक आणि विश्वास यावर आधारलेले असते. ते आपल्या कुटुंबासाठी नेहमी त्याग करतात आणि संसार टिकवण्यासाठी आवश्यक त्याग करण्यास मागेपुढे पाहत नाहीत. काही वेळा त्यांचा अतिभावनिक स्वभाव जोडीदारास त्रासदायक वाटू शकतो, पण त्यांची निष्ठा आणि आपुलकी यामुळे नाते दीर्घकाळ मजबूत राहते. पालक म्हणून ते प्रेमळ, जबाबदार आणि संरक्षण देणारे असतात. मुलांच्या शिक्षण, संस्कार आणि भविष्याकडे ते विशेष लक्ष देतात. कर्क राशीचे कौटुंबिक जीवन बहुधा शांत, प्रेमळ आणि एकमेकांची काळजी घेणारे असते. योग्य ग्रहस्थिती असल्यास त्यांचे वैवाहिक जीवन अत्यंत सुखमय ठरते आणि त्यांना आयुष्यभर कौटुंबिक आनंद लाभतो. कुटुंब व मातृत्व. कर्क राशीचे जातक म्हणजे घर व कुटुंब यांच्यासाठी जन्माला आलेले लोक. त्यांचा स्वभावच असा असतो की त्यांना नातेसंबंध, घरातील ऊब आणि आपलेपणा याशिवाय आयुष्य अपूर्ण वाटते. कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीशी भावनिक नाते बांधणे हे त्यांचे वैशिष्ट्य आहे. ते आई, वडील, भाऊ, बहीण किंवा नातेवाईक असोत, कर्क राशीचे लोक त्यांच्यासाठी सतत त्याग करतात. मातृत्व हा या राशीचा सर्वात मजबूत आणि भावनिक पैलू आहे. विशेषतः स्त्रिया मातृत्वाचा पूर्ण आनंद घेतात आणि आपल्या मुलांसाठी काहीही करण्यास तयार असतात.
मुलांच्या संगोपनात प्रेम, संस्कार, सुरक्षितता आणि योग्य दिशा देण्यावर त्यांचा भर असतो. पुरुष जातक देखील आपल्या मुलांशी अतूट नाते जोडतात आणि त्यांच्यासाठी संरक्षण भिंत बनवतात. घर हा त्यांचा मंदिरासारखा असतो. ते घराची सजावट, स्वच्छता आणि सौंदर्य याकडे खूप लक्ष देतात. कुटुंबातील वातावरण शांत, प्रेमळ आणि सुरक्षित ठेवण्यासाठी ते नेहमीच प्रयत्नशील असतात. त्यांच्या आयुष्यात आईची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. आईशी त्यांचे नाते अतिशय घट्ट व भावनिक राहते. एकंदरीत कर्क राशीच्या लोकांचे कुटुंब व मातृत्वाशी असलेले नाते हे त्यांचे संपूर्ण जीवन परिभाषित करते. त्यांच्यासाठी संसार म्हणजेच खरा आनंदाचा स्रोत असतो. देवाची कृपा कर्क राशींवर. चंद्रदेवाचा अधिपत्य असल्यामुळे ही रास अत्यंत भावनिक, संवेदनशील आणि कुटुंब केंद्रित बनते. या राशीवर विशेषतः महादेव, देवी पार्वती आणि चंद्रदेवाची कृपा कायम राहते. कर्क राशीच्या लोकांनी जर श्रद्धेने दर सोमवारी शिवाची पूजा केली, दुग्धाभिषेक केला आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप केला तर त्यांच्या जीवनातील मानसिक ताण, कौटुंबिक कलह आणि आरोग्याचे प्रश्न कमी होतात. तसेच चंद्रदेवाच्या कृपेसाठी सोमवारच्या दिवशी उपवास ठेवणे आणि रात्री चंद्राला पाणी अर्पण करणे हे कर्क राशीसाठी विशेष लाभदायी मानले जाते. आईची सेवा करणे हे या राशीच्या लोकांसाठी थेट चंद्राची कृपा मिळवण्याचा सोपा मार्ग आहे, कारण आई म्हणजेच चंद्राचीच ऊर्जा. शक्ती स्वरूपा देवी दुर्गा आणि अन्नपूर्णेश्वरीची यांच्या पूजेतूनही या जातकांना घरगुती सुख, समृद्धी आणि मातृत्वाचा आशीर्वाद मिळतो. कधीकधी जीवनात उतार चढाव आले तरी देवाची ही कृपा त्यांना अडचणीतून बाहेर काढते. एकंदरीत कर्क राशीच्या लोकांच्या जीवनात देवाची कृपा म्हणजेच त्यांच्या भावनांना स्थैर्य देणारी आणि त्यांच्या कुटुंबाला सुरक्षितता देणारी एक अदृश्य शक्ती असते. म्हणूनच ते जिथे जिथे जातात तिथे श्रद्धा आणि विश्वास त्यांना प्रकाश देतात. स्वभाव व त्यांचा प्रभाव. कर्क राशीच्या लोकांचा स्वभाव हा पूर्णपणे भावनिक, संवेदनशील आणि करुणामय असतो. ते लहान सहान गोष्टींवर मनात खोलवर परिणाम घेतात, पण त्याचबरोबर इतरांच्या दुःखाशी स्वतःला जोडून घेण्याची ताकद त्यांच्यात असते. त्यांच्या बोलण्यात सौम्य असते आणि मनामध्ये नेहमीच घरगुती सुरक्षितता व नात्यांचा विचार असतो. त्यांचा स्वभाव एकीकडे प्रेमळ व काळजी घेणारा असतो, पण दुसरीकडे थोडासा अतिसंवेदनशील व कधीकधी चटकन दुखवणारा असतो.
त्यामुळे काही लोक त्यांच्या भावनिक स्वभावाचा गैरफायदा घेतात. तरीही कुटुंब व आपलेपणा हेच त्यांचे जीवनातील सर्वोच्च ध्येय असल्याने ते पुन्हा त्याग करण्यास तयार होतात. कर्क राशीच्या लोकांमध्ये सर्जनशीलता, कल्पनाशक्ती व मातृत्वाची भावना प्रचंड असते. त्यामुळे ते कला, लेखन, समाजसेवा किंवा घरगुती व्यवस्थापन या क्षेत्रात उत्तम यश मिळवतात. त्यांचा स्वभाव लोकांना एकत्र आणणारा आणि नात्यांना जपणारा असतो. एकंदरीत त्यांचा स्वभाव हा त्यांच्या जीवनाचा पाया असतो. जरी कधीकधी हा स्वभाव त्यांच्यासाठी कमकुवतपणा ठरतो, तरी त्याचमुळे त्यांना लोकांचा विश्वास, प्रेम आणि देवाची कृपा कायम लाभत राहते. कोण फायदा घेतो? कर्क राशीच्या लोकांचा स्वभाव प्रेमळ, भावनिक आणि त्यागी असल्यामुळे त्यांच्याशी जोडलेले लोक नेहमीच सुरक्षिततेचा अनुभव घेतात. पण हाच स्वभाव काही वेळा त्यांच्या आयुष्यात मोठं आव्हान ठरतो, कारण त्यांच्या संवेदनशीलतेचा आणि विश्वासाचा गैरफायदा घेणारे लोक त्यांच्या आजूबाजूला नेहमीच असतात. कर्क राशीचे जातक एखाद्या व्यक्तीला मनापासून जवळ घेतले की त्याच्यावर अखेरपर्यंत विश्वास ठेवतात. याच विश्वासाचा वापर काही लोक फायद्यासाठी करतात. उदाहरणार्थ, मित्र त्यांच्याकडून मदत घेऊन परत करत नाहीत. नातेवाईक त्यांच्या भावनिक कमकुवतपणाचा वापर करून स्वतःची स्वार्थी उद्दिष्टे साधतात. तर कार्यक्षेत्रात काही सहकारी त्यांचा परिश्रम स्वतःच्या नावावर करून घेतात. प्रेमसंबंधातही ते संपूर्ण मनाने प्रेम देतात, पण काही वेळा साथीदार त्यांच्या या प्रेमळ स्वभावाचा फायदा घेऊन त्यांना भावनिक त्रास देतात. तरीही कर्क राशीचे जातक पुन्हा क्षमा करून नातं टिकवण्याचा प्रयत्न करतात. एकंदरीत त्यांची दयाळुता आणि करुणा ही त्यांची ताकद असली तरी याच गुणांमुळे त्यांच्यावर स्वार्थी लोक वर्चस्व गाजवू शकतात. त्यामुळे कर्क राशीच्या लोकांनी स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवून विवेकाने लोकांवर विश्वास ठेवणे शिकले पाहिजे. वृद्धापकाळातील जीवन. कर्क राशीच्या लोकांचे वृद्धापकाळातील जीवन हे प्रामुख्याने कुटुंब, आठवणी आणि अध्यात्म याभोवती फिरते. आयुष्याच्या उत्तरार्धात ते आपल्या अनुभवांनी आणि संस्कारांनी मुलांना व नातवंडांना मार्गदर्शन करतात. त्यांना घरातील वातावरणात राहणं अधिक प्रिय असतं, कारण त्यांच्या मनात सर्वात मोठा आधार म्हणजे कुटुंब.
कुटुंब काळात कर्क राशीचे लोक थोडे आरोग्याच्या समस्या भोगतात, विशेषतः चंद्राशी निगडीत विकार, मानसिक ताण, निद्रानाश किंवा पचनाशी संबंधित तक्रारी. पण यावर मात करण्यासाठी ते ध्यान, जप आणि देवाची उपासना यांचा आधार घेतात. त्यामुळे त्यांना मानसिक शांती आणि समाधान मिळतं. या काळात आर्थिक स्थैर्य त्यांच्यासोबत असतं, कारण त्यांनी तरुणपणी केलेली मेहनत आणि साठवणूक वृद्धापकाळी आधार देते. कुटुंबाकडून मिळणारे प्रेम आणि नातवंडाचा गोंगाट त्यांच्या जीवनाला आनंदाने भरतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कर्क राशीचे लोक वृद्धापकाळी आध्यात्मिकतेकडे वळतात. मंदिर दर्शन, दानधर्म आणि साधना यामध्ये त्यांना खूप समाधान मिळतं. त्यांच्या प्रेमळ आणि भावनिक स्वभावामुळे ते कुटुंबासाठी मार्गदर्शक दीपस्तंभ ठरतात. एकंदरीत कर्क राशीच्या जातकांचा वृद्धापकाळ हा शांत, समाधानी आणि देवाच्या कृपेमुळे प्रकाशमय होतो. मित्रांनो, ही होती कर्क राशीच्या जीवनपटाची संपूर्ण सफर, ग्रहस्थितीपासून वृद्धापकाळापर्यंतचा प्रवास. या राशीचा प्रत्येक टप्पा कुटुंब, प्रेम, मातृत्व आणि अध्यात्म याने सजलेला असतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा पाठिंबा आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय किंवा आपल्या इष्टदेवतेचं नाव नक्की लिहा, जेणेकरून तुमच्यावर नेहमीच देवाची कृपा राहील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.